अंधार पडलाय, घाटाच्या वर आलो. गाडीचं लाईट चालूच वाटतं. गाडीला फोकसच लावला समोर. मायला म्हणलो लाईट कमी पडते का?
चांगलं लावलंय. मी नाही मी बघितलंच नव्हतं.
कुठल्या पण परिस्थितीमध्ये आपल्याला अंधार पडाच्या अगोदर जामखेडचा घाट पार करायचा. तर नमस्कार मंडळी, काल लक्ष्मीपूजन झालंय आणि आता आम्ही निघालो लक्ष्मी घेऊन गावाकडे. लक्ष्मी म्हणजे माझी रिक्षा घेऊन आम्ही चाललो गावाकडे. तर आमचा प्रवास कसा होणार आहे, चिंचवड ते डायरेक्ट बीड.
चला बघू.
आणि कुठल्या मार्गे आपण जाणार, चला आपण बघूनच आता रस्ता कसा आहे कसा नाही, आणि जाताना काय काय प्रॉब्लेम आहेत काय काय नाही, गॅस कुठं भेटतोय, पेट्रोल कुठं भेटतंय. हां, लय उशीर झालाय.
चला चला, वाटेने सांगू उशीर झाला आहे.
तर चला मित्रांनो, ओम नमः शिवाय. सिद्धू बाय. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. ए सिद्धी दुधाल दुधाल ए दुधाल काका.
कुठे चालला ए घापारे, मला बरडू द्या.
जे बाप्पा दर्शन केलं आम्ही आता. तिथे स्वामी समर्थ महाराजचं मंदिर आहे, हे बघा, श्री स्वामी समर्थ. चला तर आता गाडीमध्ये नाही गॅस, हे बघा लाल बत्ती लागली. आता गॅस टाकायला लागेल पहिल्यांदा गाडीमध्ये. आता गॅस भरायला आलोय. आता गॅस गाडीमध्ये किती बसतोय बघूत आपण, पण आवडत दोस्त किती गॅस लागणार, चला आता बघू.
प्रवास चालू झाला की ट्रॉफिक बी चालूच झाली बघा. हे सगळी दिवाळीच आहे, सगळे गावाकडे चालले का.
झाले ना मग सर, हा नाद करतोय का? ठीक आहे, असं दाखवावं लागतं, ट्रॅफिकच ट्रॅफिक. तर फायनली आता पुण्याच्या बाहेर पडलो आम्ही. आता लोणीकंदपर्यंत, लोणीकंदच्या पुढे आलोच जरा. आता वातावरण अजून गारच आहे, लय गरम नाही, कारण की आभाळ असल्यामुळं सूर्यदेवाचं दर्शन नाही अजून. सूर्यदर्शन देवाचं दर्शन होतं पण अधूनमधून होत आहे. आला की एवढा लगेच बेकार गरम होतं लगेच. तर बघा आमचा सिद्धू गालू मुलं बादशाह झोपलाय, शेरू पण झोपले इकडं, देव जागी. तर आता चला कुठेतरी नाश्ता पाणी करू नगरच्या अलीकड. काल लक्ष्मीपूजन झाले तरी लोकांची गर्दी एवढी नाही ह्या साईडला गावाकडे जाण्यासाठी, की लक्ष्मीपूजन इथलं झालं की गावाकडे जायची लगबग असते लोकांना, पटापटा जायचं गाव. फायनली आता ट्रॉफिकच्या बाहेर आता कुठेतरी थांबू द्या. बघा लोक पण टू व्हीलरवर गावाकडे जातात. असा मी पण गेलेलो आहे एक दोन वेळेस गाडीवर, उषा आणि मी. काय उषा हे बघा जेवण लागतो गाडीवर बेकार.
झोपली मग.
चला बघू आता कुठेतरी नाश्ता पाणी करतो आपण. लय भूक लागली होती यांना, तिथून तिथून वरडतात भूक लागली भूक लागली भूक लागली भूक लागली. कसा आहे हार? ए बादशाह काय आलं पिल्ल्याला?
झाली पटकन चांगली.
वडापावला टाइम लागन म्हणले, मग उषा म्हणले मला भेळ खायची.
म्हणजे मला पप्पा भेट घेतात. पप्पा मला पाणी प्यायचंय.
हा
पाणी जा बॉटल रिक्षातली.
हा तर आमचा नाश्ता झाला आता. आता जेवण कुठे होतंय ते बघूत आपण आता. तर सिद्धूला जुळी बांधली आम्ही, हे बघा. ए जुळ, अगं जुळी एवढी बारीक असते का उषा?
तुम्हीच बांधली 2 महिन्याच्या लेकरावने, आता आपला पोरगा 14 महिने.
अरे बापरे, सिद्धूला मागं काय केलंय, मागं काय केलंय बघू. अरे बापरे, गादीन फेरी आहे पिल्ल्या सिद्धू.
ते काय पाहिजे होतं देव यांनी.
हे वडगाव गव्हाणपासून एवढी ट्रॉफिक आहे ना मित्रांनो, बेकार. हे बघा पार त्या घाटापर्यंत ट्रॉफिक. हे अवघड झालं होतं. एक तास तर इथंच लेट झालं, एक अर्धा तास तर पाठीमागच गेला बिनकामाचा. अवघड आहे आता, काय होतं खरं तरी उशीर होतं घरी जायला आता.
आम्ही रॉंग साईडने चाललोय.
आम्ही त्यामुळे रॉंग साईडने चाललो. सॉरी मित्रांनो, तुम्ही कमेंट काही पण करता, रॉंग साईडने जाता असं जाता, पण पर्याय नाही हो, लोकच चालले ते बघा. आता बघू आपण काय होतं ते पुढं. मरणाची ट्रॅफिक झाली हो मित्रांनो, काय करत अवघड झाले. डंपर पलटी झाला समोर. एक तास झाले इथं थांबलोत आम्ही.
आता हे इकडे इकडे फिरून काय
त्याला म्हणलो गॅस भरून घेता येईल थोडाफार. किती बसतो गॅस?
मी आता शिरूरला भरला होता राव.
मी डायरेक्ट चिंचवडला भरलेला आहे स्टेशनला. होय ना, 172 बीड. तर आता गाडीमध्ये CNG पण फुल केलाय आणि चला म्हणलं पेट्रोल पण टाकू. पेट्रोलची टाकी फुल केली. हे आता तुम्ही पाणी प्यायलात ना गार गार, का पाहिजे तुम्हाला अजून काही?
जेवण
जेवण जेवण नाही, जेवण आता लय उशिरा भेटणार आता. चला आता निघूत आता, कारण की बघा सगळे लोक गावाकडे चालले, त्यामुळे सगळे CNG pipeline, CNG line पूर्ण पुढे.
हे पिल्लू असं
हे बघा आपले रिक्षा बांधव मित्र. तर चला आता बघूत आपण पुढे, आपल्याला ट्रॉफिक लागली नाही पाहिजे फक्त. चला मित्रांनो, तर त्या घाटाच्या बाहेर निघलो कसं तरी, तर पुढं आलो 10 किलोमीटर पुढे आलो असतो.
10 बी नाही पप्पा, 5 किलोमीटर पुढं.
हा 5 किलोमीटर पुढे आलो असतो, पुन्हा ट्रॉफिक जॅम अजून. अवघडच झालं बघा. मुक्काम होतं का इथंच नगरमध्ये असं वाटतंय मला आता. सुप्यापर्यंत ट्रॉफिक आहे, सुप्यापर्यंत. सुप्पा अजून 27 किलोमीटर नगर आहे.
तर हे हार बघून तुम्हाला माहितच असेल हे गाव कुठलं आहे. हे आहे सुप्पा. इथले हार एवढे प्रसिद्ध आहेत ना, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोक हार नेण्यासाठी येतात इथं. कुठं? सुप्पा. हे असे हार बनवले यांनी यायला पाहिजे. मला प्रयत्न करणार आहे मी बनवण्याचा, बघू. चला आता सुप्प्याच्या बाहेर पडू पहिल्यांदा आपण.
तर फायनली आम्ही हा रस्ता निवडलाच, कारण जामखेड मार्गे. तर आमच्या गालू मुलू बाचायला लागली भूक.
मग आता आम्ही आलो तिथं, तर त्यांनी आम्हाला मस्तपैकी गरम पाणी करून दिलं. गरम पाण्यामध्ये खाऊ करायला लागतं सिद्धूच्या, हे का नाही? हा कुठं आल्या बघ का?
हा चला
हा, चला बरं. शोर मागं बसले का? चला चला, लवकर झालं आता. तर आम्ही इथं मस्तपैकी गरम पाणी केलं सिद्धूसाठी. तर त्यांना म्हणलो गरम पाण्याचे पैसे द्यायचे का? तर मंडळी फायनली चांगला रस्ता लागलाय. हे बघा हात कसा लाल झालाय. हो एवढा रस्ता खराब बाबा, काय सांगावं त्या धानोऱ्यापर्यंत. अरे मंडळी, बघा आमचा सिद्धू बाबू काय करतोय, झोपलाय. झोपलाय का? तर कुठल्या पण परिस्थितीमध्ये आपल्याला अंधार पडाच्या अगोदर जामखेडचा घाट पार करायचा. बघू आता वाजले 5:30 वाजले, अजून अर्धा तास बाकी अजून, आणि जामखेड आपल्याला अजून 10 किलोमीटर आहे अजून. प्रयत्न करू आपण. तर गाडीचा लाईटीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं यातच LED light आणली होती आणि उशाने जरा उशानेच लावली. उशामध्ये लवकर लावते मी, तुम्ही टाइमपास करता. तर उशा डायरेक्ट वायर काढल्या बॅटरीमधून, सीट तर फाटून गेले सगळं आमच्या गाडीचं. हे पण झालं उशा, चल चला चला चला, उशीर व्हायला, चल
चला चला चला, उशीर व्हायला लागलाय, चला पटकन, घाटात अंधार पडणार आहे.
चला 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 चला.
पर्स मधलं वेपर्स काढ गं. केळा होता ना एक.
तर मंडळी फायनली घाट पूर्ण केला अंधार पडायच्या अगोदर. उशीर झाला अहो, रस्ता लय खराब आहे बेकार. या रस्त्याचं काम व्हायला पाहिजे पटकन, नाही लय बेकार रस्ता आहे. नगरपर्यंत काय नाही वाटलं, पण तिथून पुढे गाडी चालवायला बाबा बाबा बेकार. कडा आष्टीपर्यंत खूप रस्ता खराब आहे. तर फायनली आता आम्ही जामखेड घाटाच्या पुढे आलोच. चला कुठेतरी थांबवत गाडी मस्तपैकी चहा प्यायला. तर फायनली आम्ही आलो होतो चुंबळे फाट्यापाशी. आता मस्तपैकी दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं पण चहा पितो बघा. आता चहा पिऊन आता मस्तपैकी पुढे निघत आता लगेच अंधार पडलाय, घाटाच्या वर आलो. गाडीचं लाईट चालूच वाटतं, गाडीला फोकसच लावला समोर. मायला म्हणलो लाईट कमी पडते का,
चांगलं लावलंय. मी नाही मी बघितलंच नाही तर.
लय बेकार फोकस पडते.
लय घाण पलतोय. चालू का?
नगर होते. तर आता फायनली चहा झाला प्यायचा. आता आता निघालो होतो आम्ही. अल्लात लाव अल्लात लाव. काय केलं काम केलं विचार बरं मावलं त्या
ए माऊ,
विचार.
ए
गाड्या काय कुठे बसतात, गाड्यांचं काय नाही.
चला चला, इकडं आणा, इकडं आणा कार्टूनला पहिलं. इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हे चला इकडे ये.
चला, मला जायचंय.
तुझ्यापासून लांब राहा, तुझ्यापासून लांब राहा. या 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 या.
ए, ए.
हे तर गाडी इथं लावायला दाबून.
राहू दे ना, लावते ना काय आता, काय गाडी नाही लागली.
इकडं इकडं बी. हो, धर. धर धर.
आताशी हसायला लागलाय ते. आताशी हसायला लागलाय ते.
का जायचंय ग?
सिद्धो.
जाके यांच्या पुढं दिले.